K N H News twenty-four.
नाऊर गावात एक हजार वृक्षांची लागवड. क्रिएटिव्ह चॅरिटेबल ट्रस्ट व ग्रामपंचायतीचा संयुक्त उपक्रमाने पर्यावरण पूजन. श्रीरामपूर तालुक्यातील नाऊर गावात क्रिएटिव्ह चॅरिटेबल ट्रस्ट sambhajinagar व ग्रामपंचायत कार्यालय नाऊर यांच्या संयुक्त विद्यमाने तब्बल एक हजार वृक्षांची भव्य लागवड करण्यात आली. या उपक्रमात गावातील व बाहेरगावच्या अनेक पर्यावरणप्रेमींनी सक्रिय सहभाग घेतला. या प्रसंगी क्रिएटिव्ह चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक कृष्णा गुंड व त्यांचे सहकारी कैलास चव्हाण, रफिक कादरी, निसर्ग व सामाजिक पर्यावरण निवारण मंडळ शिवाजी राऊत, सह्याद्री वृक्ष रवींद्र शेलगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सरपंच सौ नंदाताई आहिरे, उपसरपंच प्रितेश देसाई, माजी उपसरपंच दिगंबर शिंदे तसेच ग्रामस्थ प्रतिनिधी प्रताप शिंदे, कचरू त्रिभुवन, किशोर अहिरे, भानुदास भवार, संतोष वाकचौरे यांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली. यावेळी शिवाजी राऊत यांनी जुन्या काळातील वृक्षसंवर्धन परंपरेचा दाखला देत सांगितले की घर बांधतानाही झाड लावले जात असे, पण आता सिमेंटच्या नादात झाडांची कत्तल होत असून त्याचा परिणाम पर्यावरणावर दिसून येत आहे. तब्बल तापमान पन्नास अंशावर पोहोचले आहे, याची जाणीव सर्वांनी ठेवली पाहिजे. संचालक कृष्णा गुंड यांनी ट्रस्टच्या महाराष्ट्रभर सुरू असलेल्या पर्यावरण मोहिमेबाबत सांगताना गावोगावी झाडे लावणे ही काळाची गरज आहे आणि ग्रामस्थांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही असे नमूद केले. यावेळी विजय नाणेकर, ज्ञानेश्वर राशीनकर, बाळासाहेब शिंदे, अक्षय नाणेकर, सेवानिवृत्त शिक्षक सोन्याबापू शिंदे, हरिश्चंद्र गुंड, संदीप देसाई, वसंतराव शिंदे, कैलास शिंदे, किशोर त्रिभुवन, किशोर देसाई, गणेश नांगळ, कदीर पटेल, हाफिज पटेल, अमन पटेल, अशोक गुंड, नाना शेटे, मौलाना सुबान, प्रताप देसाई, बाळासाहेब शिंदे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी उपक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बॉडीचा सन्मान करण्यात आला. गावात नियमित विद्युत पुरवठा, स्ट्रीट लाईट व्यवस्थापन, नाल्यांची साफसफाई व काट्यांची छाटणी याबाबत केलेल्या कामगिरीबद्दल क्रिएटिव्ह चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने कौतुक व सदिच्छा व्यक्त करण्यात आली. वृक्ष लागवड ही फक्त उपक्रम नाही तर भविष्याची गुंतवणूक आहे. नाऊर गावाने त्याची सुरुवात केली आहे. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.